गावठी पिस्तूलसह आरोपी जेरबंद. गुंडाविरोधी पथकाची कामगिरी. गावठी कट्टा विक्री करण्यासाठी आलेल्या सराईत गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने जेरबंद केले आहे. नाशिक शहरातील गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी, टवाळखोर कारवाई व अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहेत. गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार नाशिक रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना अमरधाम राजवाडा देवळाली गाव येथे एक जण गावठी कट्टा पिस्टल विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने अमरधाम राजवाडा देवळाली गाव नाशिक या परिसरात सापळा लावला असता मिळालेल्या माहितीनुसार एकोणतीस डिसेंबर रोजी अनिकेत राजू जॉन उर्फ केरला, वय पंचवीस वर्ष, राहणार भारती मठ, सुभाष रोड, नाशिक रोड या शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्या कमरेला एक देशी कट्टा व मॅगझिनमध्ये एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, सुनीता कवडे आदींनी केली आहे.